दिल्लीच्या जेएनयूमध्ये विद्यार्थी बेपत्ता झाल्याचा वाद आता आणखीनच चिघळलेला आहे. काल दुपारी चार वाजल्याच्या म्हणजे तब्बल सोळा तासांपासून संतप्त विद्यार्थ्यांनी कुलगुरूंचं कार्यालय असलेल्या प्रशासकीय इमारतीचा घेराव घातलाय. एम एस सी बायोटेक्नॉलॉजीचा विद्यार्थी असलेला नजीब हा विद्यार्थी गेल्या पाच दिवसांपासून बेपत्ता आहे. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, या मुलाबद्दल काही माहिती मिळाली आहे का आणि विद्यार्थी एवढे आक्रमक का झालेत?
विलास, मोदी सरकार आल्यापासून जेएनयू मध्ये सातत्यानं वादांची मालिका सुरू आहे आणि त्यातलंच हे नवीन प्रकरण म्हणावं लागेल. नजीब अहमद नावाचा हा मुलगा शुक्रवारी म्हणजे पंधरा ऑक्टोबर पासून गायब आहे. पंधरा ऑक्टोबरला खरं तर त्याचं एबीव्हीपीच्या एका विद्यार्थ्याशी भांडण झालं होतं. त्याच्यानंतर काही बाकीच्या लोकांसोबत झटापट झाली आणि त्याच्याबरोबर दुसऱ्या दिवसापासून हा मुलगा नाट्यमयरित्या गायब झालेला आहे. म्हणजे जवळपास पाच दिवस झाले त्याचा काहीही तपास लागत नाहीये आणि जेएनयू प्रशासन याच्या संदर्भात आवश्यक ती पावलं उचलत नाहीयेत.
हम्म हम्म बर,
शुक्रवारीची जी भांडणाची घटना झालेली आहे त्याच्यामध्ये देखील आरोपी म्हणून नजीब अहमदचं नाव कुलगुरू प्रशा प्रशासनानं नोंदवलेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी काल जेएनयूच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी कुलगुरू कार्यालयाला घेराव घातला.
पण पोलिसात तक्रार केली गेली आहे?
असं थांबून काय?
प्रशांत कदम यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. तेव्हा जेएनयूमध्ये नवा वाद पेटलेला आहे, विद्यार्थी पुन्हा एकदा आक्रमक झाले.